हॅलो गाईज, तर माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पावसाळा स्पेशल कुरकुरीत अशी कांदा भजी. तर पुढे आपण कांदा भजीला लागणारं साहित्य बघणार आहोत. तर कांदा भजीसाठी आपण तेल घेतलं आहे, चण्याचं पीठ, धणा पावडर, मीठ आणि कांदे. त्यानंतर आपण बारीक कांदा चिरून घेणार आहोत. कांदा आपण खूप बारीक चिरणार आहोत, कारण की कांदे भजे बनवताना आपण त्यामध्ये पाणी नाही घालणार आहोत. तर अशा प्रकारे आपले सर्व कांदे आता चिरून झालेले आहेत. आता आपण पुढची प्रोसेस बघणार आहोत. आता आपण चिरलेले कांदे एका पातेल्यात घेणार आहोत. आता आपण चिरलेल्या कांद्यात चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. मीठ घालून झाल्यानंतर आपण त्यामध्ये धना पावडर घालून घेणार आहोत. आपण अख्खे धने किंवा धना पावडर यातून दोन एक दोन्ही कोणतेही टाकू शकतो. त्यानंतर आपण चण्याचं पीठ घालून घेणार आहोत. चण्याचं पीठ आपण थोडं थोडं करून घालून घेणार आहोत. आता आपण सर्व मिश्रण एकत्र करून घेणार आहोत.
पाण्याने मिक्स करायचं आहे आणि मस्त असं सुकलं टाकून घ्यायचं आणि कांदा भजी कुरकुरीत.
आता आपलं सर्व मिश्रण एकत्रित करून झालेलं आहे. आता आपण कांदा भजी तळण्यासाठी एका कढईमध्ये तेल घालून घेणार आहोत. आणि कांदा भजीचं बॅटर आपण दहा पंधरा मिनटं रेस्ट होण्यासाठी ठेवणार आहोत. त्यानंतर आपलं तेल आल्यावर आपण त्यामध्ये एक एक करून कांदा भजी सोडणार आहोत. अशा प्रकारे आपण एक एक करून कांदा भजी तेलामध्ये सोडत आहोत.
कांदा भजी कमी आचेवर आपल्याला शिजवून घ्यायची आहेत, नाहीतर मग कांदा भजी आतून कच्चीच राहतात. त्यामुळे आपल्याला गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. आता आपण आपल्या कांदा भजींना आता आपण आपल्या कांदा भजींना पलटी करून घेणार आहोत.
लागलं ना पैसे.
अशा प्रकारे आपली कांदा भजी आता लालसर झालेली आहेत. आता आपण त्यांना काढून घेणार आहोत. तर आता आपली कांदा भजी खाण्यासाठी रेडी आहेत. तर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. तर तुम्ही बघू शकता कांदा भजी कुरकुरीत अशी झालेली आहेत.